नमस्कार माझ्या प्रिय कुटुंबियांनो, जर तुमची वय 60च्या वर आहे आणि तुम्हाला जाणवतंय की आता आधीप्रमाणे पायांत ताकद नाही राहिली, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी या वर्षातलं सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट ठरणार आहे. कल्पना करा, तुम्ही तुमच्या बेडरूमच्या जिन्याने वर जाताय. अर्ध्या वाटेवर अचानक पायांत जळजळ सुरू होते, गुडघे कापायला लागतात, तुम्ही रेलिंगला आधीपेक्षा जास्त घट्ट पकडता. खूप त्रास होतोय ना? आता जे मी तुम्हाला सांगणार आहे ते कदाचित तुमच्या डॉक्टरांनीही सांगितलं नसेल. 60 नंतर दरवर्षी तुमच्या पायांच्या स्नायूंमध्ये 3% पर्यंत कमजोरी येते. जर्नल ऑफ जेरेंटोलॉजीमध्ये 1880 ज्येष्ठ नागरिकांना 5 वर्ष ट्रॅक केलं गेलं. ज्यांच्यात पायांची ताकद कमी होत होती, त्यांना पुढच्या 10 वर्षांत व्हीलचेअर किंवा वॉकरची गरज पडण्याचा धोका 287% जास्त होता. पण आता सर्वात आनंदाची बातमी, त्या रिसर्चमध्येच हेही समजलं की फक्त 3 खास मुव्हमेंट्स जर नीट केले तर केवळ 12 आठवड्यात हरवलेली पायांची ताकद 40% पर्यंत परत मिळू शकते. जिम नाही, महागडं सामान नाही, फक्त तुमचं शरीर आणि एक खुर्ची. नंबर 1ची मुव्हमेंट तर इतकी पॉवरफुल आहे की जॉन्स हॉपकिन्सचे ऑर्थोपेडिक सर्जन आता काही रुग्णांना गुडघ्याचं ऑपरेशन करण्याऐवजी हीच एक्सरसाइज लिहून देतात. आणि 70% रुग्णांनी 8 आठवड्यांत सर्जरी कॅन्सल केली, कारण त्यांची ताकद इतकी परत आली की ऑपरेशनची गरजच उरली नाही. तर मग उशीर न करता सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या स्वास्थ्य साथी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता काळी बटन दाबून सबस्क्राईब करा आणि घंटी दाबून ऑल करा, कारण आम्ही दररोज असे जीवन बदलणारे व्हिडिओ आणतो. आणि जर तुम्हाला खरंच तुमचे गुडघे, कंबर मजबूत करायचे असतील तर खाली जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या. मेंबरशिपमध्ये तुम्हाला premium exercise program, PDF guide आणि आमची पर्सनल चॅट सपोर्ट मिळेल. तुमचा छोटासा सपोर्ट आमच्यासाठी खूप मोठा हुरूप आहे. चला आता खरं तर सुरू करूया. मी तुमची मैत्रीण डॉक्टर वर्मा बोलते. आज मी तुम्हाला त्या 3 जादुई मुव्हमेंट सांगणार आहे. नंबर 3, भिंतीला टेकून बसणे, वॉल सिट. हे सगळ्यात सोपं वाटतं, पण आत जो जादू होतो ना तो कमालचा असतो. जेव्हा तुम्ही भिंतीला टेकून बसता तेव्हा मांडीच्या पूर्ण स्नायू, कुल्हे, मागचे स्नायू आणि गुडघ्याभोवतीच्या छोट्या छोट्या स्टेबिलायझर स्नायू सगळे एकदम जळायला लागतात. सामान्य स्क्वॉटमध्ये गुडघ्यांवर प्रेशर पडतो, पण वॉल सीटमध्ये स्नायू पूर्ण ताकदीने काम करतात आणि सांधे हलतच नाहीत. फिजिओथेरपिस्ट याला आयसोमेट्रिक टेन्शन म्हणतात. युरोपियन जर्नलमध्ये 65 ज्येष्ठांवर अभ्यास झाला. ज्यांनी आठवड्यात 3 वेळा वॉल सीट केलं त्यांच्या पायांची ताकद 8 आठवड्यात 31% वाढली आणि बॅलन्स 23% सुधारला.
म्हणजे पडण्याचा धोका थेट कमी. करण्याची पद्धत: भिंतीला टेकून उभे राहा. पाय खांबमध्ये कंध्या इतकं अंतर, भिंतीपासून 2 फूट अंतर. पोट आत ओढा, जणू कोणी मुक्का मारणार आहे. हळूहळू खाली सरका, जोपर्यंत मांडी जमिनीला समांतर होत नाहीत. सुरुवातीला 45 अंशवरही थांबू शकता. पाठ पूर्ण भिंतीला चिकटलेली राहील. 20 सेकंदापासून सुरू करा. शेवटचे 5 सेकंद आगीसारखे जळतील. श्वास थांबवू नका. नाकाने 4 सेकंद आत, 4 सेकंद बाहेर. यामुळे तुम्ही 35% जास्त वेळ टिकाल. दर आठवड्याला 5 सेकंद वाढवा. 1 मिनिट झालं की एक पायाची टाच थोडी वर उचला. सकाळी रिकाम्या पोटी करा. संशोधन सांगतं की 60 अधिक वयात सकाळची एक्सरसाइजची सवय 45% जास्त टिकते. जर व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेल तर आत्ताच एक लाईक करा, जेणेकरून इतर ज्येष्ठांपर्यंत पोहोचेल. आणि हो, स्वास्थ्य साथीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी जबरदस्त येणार आहे. Number 2, step up. Step up. जगभरातील रिहॅब सेंटर्समध्ये पायांची ताकद तपासण्याचा गोल्ड स्टँडर्ड टेस्ट हाच आहे. हे नेमकं तेच मुव्हमेंट आहे जे तुम्ही रोज जिना चढताना, गाडीतून उतरताना करता. सिडनी युनिव्हर्सिटीमध्ये 420 ज्येष्ठांवर अभ्यास झाला. जे सलग 15 स्टेप अप करू शकले, त्यांच्यात 5 वर्षांनंतर लंगडण्याची समस्या 82% कमी होती. खास गोष्ट ही की हे दोन्ही पाय वेगवेगळे ट्रेन करते. सामान्य स्क्वॉटमध्ये बलवान पाय कमजोर पायाचं ओझं उचलतो, पण स्टेप अपमध्ये लपण्याची जागाच नाही. पद्धत: 6 ते 8 इंच उंचीची पायरी किंवा स्टूल घ्या. एक पाय पूर्ण वर ठेवा. फक्त टाचेचा जोर लावा. मागचा पाय जमिनीवरून धक्का देऊ नये. वर चढून 3 सेकंदात हळू नीचे उतरा. खाली उतरणच खरी ताकद बनवतं. प्रत्येक पायाने 10 ते 10 वेळा. सोपं वाटलं तर उंची वाढवा, रिपिटिशन नाही. दुसऱ्या दिवशी करा. बाकी दिवशी 5 मिनिटं फिरा. गुडघा नेहमी दुसऱ्या बोटाच्या वर राहील. आतल्या बाजूला वळू नये, नाहीतर दुखापत होईल. नंबर 1, एका पायावर उभं राहणं, सिंगल लेग स्टँड. हाच तो मुव्हमेंट आहे जो जॉन्स हॉपकिन्सचे सर्जन आता सर्जरीऐवजी लिहितात. जेव्हा तुम्ही एका पायावर उभे राहता, तेव्हा एकाच वेळी 73 स्नायू काम करतात. चालताना फक्त 20. ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये 1700 ज्येष्ठांना 10 वर्ष ट्रॅक केलं. जे 10 सेकंदही एका पायावर उभे राहू शकले नाहीत, त्यांच्यात कोणत्याही कारणाने मृत्यूची शक्यता 84% जास्त होती. ही एक्सरसाइज एकाच वेळी ताकद, बॅलन्स आणि हाडांची घनता वाढवते. अमेरिकन जर्नलनुसार 6 महिन्यात हिप बोन डेन्सिटी 2.1% वाढली, म्हणजे 3 वर्षांची बोन लॉस उलटवली.
पद्धत: खुर्चीजवळ उभे राहा. एक पाय 45 अंश वर उचला. नजर एका जागी स्थिर ठेवा. 30 सेकंद टिका. मग दुसरा पाय. 30 सेकंद सोपे झाले तर डोळे बंद करा. नंतर उचललेला पाय पुढे मागे हलवा. मग डोके हळू ना म्हणत फिरवा. दिवसात 3 वेळा करा, सकाळी उठल्याबरोबर, दुपारी जेवणानंतर आणि रात्री झोपायच्या आधी. रात्रीचं सेशन रात्री बाथरूमला जाताना पडण्याचा धोका 45% कमी करतं. बॉस्टनच्या एका क्लिनिकमध्ये 200 ज्येष्ठांनी हे 3 मुव्हमेंट्स 3 महिने केले. 68% म्हणाले, आता जिना रेलिंग शिवाय चढतो. 74%ला खुर्चीतून उठणं सोपं झालं. 43%चा गुडघ्याचा दुखणा पूर्ण बरा झाला आणि अनेकांनी गुडघा रिप्लेसमेंट कॅन्सल केलं. क्रमही महत्त्वाचा आहे. आधी वॉल सीट, मग स्टेप-अप, शेवटी सिंगल लेग स्टँड. एकूण 15 मिनिटं, आठवड्यात फक्त 3 वेळा. बाकी दिवशी हलकी चाल. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, हा फक्त व्यायाम नाही, ही तुमच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. आजपासून सुरू करा, छोट्यापासून सुरू करा, पण सुरू नक्की करा. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमचं वय किती आहे, तुम्ही कुठून बघताय, जिना चढणं कठीण वाटतं की खुर्चीतून उठणं की बॅलन्स? तुमचा एक कमेंट दुसऱ्या एखाद्या ज्येष्ठाला खूप मोठा हुरूप देऊ शकतो. जर तुम्हाला खरंच मदत हवी असेल तर खाली जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या. मेंबरशिपमध्ये तुम्हाला पूर्ण 12 आठवड्यांचा प्रोग्राम, रोज रिमाइंडर आणि आमची पर्सनल चॅट मिळेल. आणि जर मनापासून सपोर्ट करायचं असेल तर सुपर चॅट किंवा सुपर thanks करू शकता. तुमचा प्रत्येक रुपया आम्हाला आणखी चांगला कंटेंट बनवायला ताकद देतो. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत स्वास्थ्य साथीकडे आणखी एक पाऊल टाका. तुमची मैत्रीण. नमस्ते.